Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नमस्कार, मी प्रकाश धुर्वे आणि दक्ष पोलीस न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आता आपण सविस्तर प्रत्येक राजकीय घडामोडीचा आढावा देत असतो. आता आपण नाशिकचा देखील आढावा देणार आहे. आता आपण नाशिकच्या बीडी भालेकर मैदान या ठिकाणी आलेले आहे. शेवटचे 2 दिवस उमेदवारी अर्ज भरण्यासाठी असल्याने आज महायुतीचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आपण बघू शकतो की या ठिकाणी कशी तयारी चालू आहे ते आपण दाखवत आहे. की या ठिकाणी आता खरं बघू शकतो माझ्या मागे दृश्याच्या माध्यमातून या ठिकाणी आता कार्यकर्ता यायला सुरुवात झालेली आहे. हा जो रथ आहे महाविजयाचा रथ, हा रथची सजावट करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो एकीकडे नाशिक लोकसभेचे शिंदे गटातील हेमंत गोडसे हे उमेदवार आहे आणि दुसरीकडे भारती पवार, दिंडोरी लोकसभा मतदारसंघातले डॉक्टर भारती पवार हे आता आपण बघू शकतो की कशा पद्धतीने बॅनरबाजी आहे. या ठिकाणी बघू शकतो कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला मोठा जल्लोष देखील दिसून येत आहे आणि याच ठिकाणी कार्यकर्ता नाशिक ग्रामीण असेल किंवा इतर भागातून देखील कार्यकर्ता या ठिकाणी येणार आहे. याच ठिकाणी दुपारी इथूनच हा महाविजयचा रथ असणार या ठिकाणी निघणार आहे. इथून शालीमार, शालीमारहून रेड क्रॉस, रेड क्रॉसहून मेर सिग्नल आणि मेर सिग्नलपासून जिल्हाधिकारी या ठिकाणी मोठ्या शक्ती प्रदर्शनाने या ठिकाणी ही स्पोर्ट्सकर काय त्याच्या दावा झाला का. याच ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्यावर पालकमंत्री असेल किंवा इथं पदाधिकारी असेल, याच ठिकाणाहून आता महाविजयाचा मोठा रथ काढला जाईल आणि मोठ्या नाशिक शहरातल्या मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करून हे उमेदवारी अर्ज आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय येथे भरण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतो बस दिसत आहे. आपण बघू शकतो की गाड्या संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असेल, जे संपूर्ण यंत्रणा आहे ते यंत्रणा या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही वेळोवेळी.